संग्रामपूर येथे शासकीय कार्यालयात तोडफोड करून चोरीचा प्रयत्न, अज्ञात विरोधात तामगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल. संग्रामपूर येथील नवीन तहसील इमारत बांधकाम सुरू असल्याने तहसील समोरच असलेल्या विश्रामगृहात संजय गांधी योजना व नक्कल विभाग स्थिर आहे. 25 फेब्रुवारीच्या रात्री कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी दरवाजाची कडी कोंडा तोडून आत जाऊन संजय गांधी विभागामधील कॉम्प्युटर टेबल तोडफोड करून नक्कल विभागातील रेकॉर्डची कागदपत्रे फेकफाक केल्याची घटना दिनांक 26 फेब्रुवारी रोजी सकाळी उघडकीस आली. सदर बाबीची माहिती मिळताच तहसीलदार प्रशांत पाटील, तामगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार राजेंद्र पवार, नायब तहसीलदारासह इतर महसूल व पोलीस कर्मचारी यांनी घटनास्थळी धाव घेऊन कार्यालयात पाहणी केली. संजय गांधी विभागातील 3 ते 4 कॉम्प्युटर व टेबल तोडफोड करून नक्कल विभागातही जाऊन कागदपत्रे व रेकॉर्ड फेकफाक केल्याचे आढळून आले. सदर प्रकार हा चोरीच्या उद्देशाने किंवा रेकॉर्ड कोणीतरी अज्ञात संजय गांधी विभागातील कडी कोंडा तोडून आतमधील कागदपत्रासह फेकफाक करून कॉम्प्युटरची तोडफोड केल्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. सदर प्रकार हा काहीतरी कागदपत्रे किंवा रेकॉर्ड गायब करण्याचा उद्देश असावा अशी सामान्य जनतेत चर्चा सुरू आहे. फिर्यादी संदीप नामदेव खराटे वय 44 यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तामगाव पोलीस स्टेशन येथे कायमी अपराध नंबर 52/2025 कलम 324(3), 334(2) भारतीय न्यायसंहिता 2023 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तामगाव सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेंद्र पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास बीट सहाय्यक फौजदार रामकिसन माळी करीत आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.